नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रातील युवकांच्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना की ज्याला आपण लाडका भाऊ योजना असं म्हटलं जात आहे. महिलांच्यासाठी जसं लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारनं लॉन्च केली, तशाच प्रकारची ही योजना युवकांच्यासाठी लॉन्च केलेली आहे. तर या योजनेच्या बाबतीमध्ये टू the point मुद्दे आणि सविस्तर माहिती जी आहे ना या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायची आहे. चला तर आपण चालू करूया. एक म्हणजे पहिलं या योजनेचं नाव लक्षात ठेवा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. प्रशिक्षणासंदर्भात आहे, इंटर्नशिप संदर्भातली ही योजना आहे आणि ही कायमस्वरूपी नसणार आहे. याच्यासाठी कार्यकाळ जो असेल तो सहा महिन्याचा देण्यात आलेला आहे, म्हणजे सिक्स मंथची ही काय असणार आहे तर इंटर्नशिप असणार आहे. बघा आता या योजनेच्या बाबतीमध्ये आणि या योजनेचं उद्दिष्ट काय आहे ते आपण समजून घेऊ. या योजनेचं मुख्य उद्दिष्ट काय आहे की जे उमेदवार असतील किंवा जे उद्योजक असतील, त्याचबरोबर काही विद्यार्थी असतील आणि जे बेरोजगार असतील, तर या बेरोजगार तरुणांना प्रत्यक्ष कार्यपरिशिक्षणाच्या दृष्टिकोनातून रोजगारक्षम बनवायचं आहे. म्हणजे थोडक्यात एखाद्याला काम करायची इच्छा आहे पण काम भेटत नाही आहे आणि त्याला रोजगारक्षम बनवायचं आहे, त्या दृष्टिकोनातून त्या उमेदवाराला किंवा त्या जो कॅन्डिडेट्स आहे त्याला काय करायचं आहे तर प्रशिक्षण द्यायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही योजना काय करण्यात आलेली आहे तर चालू करण्यात आलेली आहे. बघा आता या योजनेसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी बघा साडेपाच हजार कोटी रुपये निधी जो आहे ना महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून काय केलं तर साईडला काढलेला आहे. आणि या निधीच्या माध्यमातूनच जे युवकांच्यासाठी म्हणजे जे बारावी झाले असतील, जे I T I holders असतील, डिप्लोमा झाले असतील, डिग्री झाले असतील, तर त्यांच्यासाठी एक ठराविक काय केलेलं आहे तर अमाऊंट द्यायचं ठरवलेलं आहे महिन्याला, ज्याला आपण काय म्हणतो तर इंटर्नशिपची जी अमाऊंट असेल ते म्हणण्यात आले तर ते दिली जाईल. बघा आता याच्यामध्ये पुढं काय सांगण्यात आलं आहे की ही जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं जे स्वरूप असणार आहे ना, हे स्वरूप कसं असेल तर मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण, यालाच आपण काय म्हणतो तर आपल्या भाषेमध्ये इंटर्नशिप स्वरूपाची काय असणार आहे तर ही योजना असणार आहे. आणि ही इंटर्नशिप जी असेल जे पर्टिक्युलर उद्योग असतील ना त्या उद्योगांच्या बाबतीमध्ये दिले जाणार आहेत. बाय the way ज्या कंपन्यांच्यामध्ये तुम्हाला ही इंटर्नशिप दिली जाणार आहे त्या कंपन्यांच्यासाठी पण क्रायटेरिया जो आहे ना महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आले, तो पण आपण पुढे काय करूया तर बघूया. बघा आता या योजनेची ठळक वैशिष्ट्य काय आहेत बघा. या योजनेमध्ये काय सांगितलं की या संकेतस्थळावरती बारावी असेल, I T I असेल, पदविका म्हणजे डिप्लोमा असेल, पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएशन झालेलं असेल, पदव्युत्तर शिक्षण म्हणजे ज्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल, अशी शैक्षणिक पात्रता धारण असणारा का असला पाहिजे तर रोजगार इच्छुक उमेदवार असला पाहिजे. म्हणजेच पहिल्यांदा काम करण्याची इच्छा असणारा व्यक्ती असणं काय तर गरजेचं आहे. पहिला मुद्दा म्हणजे जे बेरोजगार आहेत, नोकरी सर्च करत आहेत, तर त्यांच्यासाठी ही खूप चांगली योजना मी म्हणेन. दुसरं काय म्हणण्यात आलं की विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प असतील किंवा उद्योग असतील, स्टार्टअप्स असतील, विविध आस्थापना असतील तर इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदवली जाईल. म्हणजे जे काही पोर्टल असेल, ज्या ऑनलाईन पोर्टलमध्ये काय केलं जाणार आहे तर नोंदणी केलं जाणार आहे या उमेदवारांच्या माध्यमातून, आणि त्याच पोर्टलवरती जे नवीन प्रकल्प असतील, नवीन स्टार्टअप्स असतील, ज्या मोठ्या ज्या कंपन्याज असतील ज्यांना काय चालू आहे तर मनुष्यबळाची गरज आहे, म्हणजेच ह्युमन रिसोर्सची गरज आहे, तर त्या ठिकाणी त्या कंपन्या पण रजिस्टर करीन त्या कंपन्यांच्यामध्ये या युवकांना काय केलं जाईल तर प्रशिक्षणासाठी घेतलं जाईल बघा. असं काय केलेलं आहे तर या एकाच पोर्टलवरती या दोन्ही गोष्टी अवेलेबल होतील बघा. आता या वर्षी म्हणजे या आत्ताचे जे आर्थिक वर्ष आहे दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये सुमारे दहा लाख कार्यप्रशिक्षण म्हणजेच इंटर्नशिपची संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. म्हणजे इथून पुढे प्रत्येक आर्थिक वर्षामध्येही काय असणार आहे तर या योजनेचा जो बेनिफिट जो असणार आहे ना तो या युवकांना घेता येऊ शकतो बघा, आणि त्या बाबतीमध्येच माहिती देण्यात आलेली. बट हां, जो बेनिफिट असेल तो किती असेल तर सहा महिन्याचा असेल, म्हणजे इंटर्नशिपचा कालावधी जो असेल ना तो सहा महिन्याचा असेल आणि या कालावधीसाठी उमेदवारांना शासनामार्फत विद्यावेतन दिलं जाणार आहे बघा. आणि हे जे विद्यावेतन जे असणार आहे म्हणजेच आपण त्याला जो पेमेंट असेल आपण म्हणू, अलाउन्स म्हणू किंवा जे आपण त्या इंटर्नशिपचा जो पेमेंट असेल असं म्हटलं की म्हटलं तरी काही वेगळं नाही आहे, तर ही जे आहे ते थेट बँकेमध्ये ट्रान्सफर केलं जातं. म्हणजे जो काही डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे असणार त्या बँकेच्या अकाउंटला त्या त्या विद्यार्थ्याच्या त्या त्या उमेदवाराच्या अकाउंटला ट्रान्सफर केले जातील बघा. ओके, हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढे काय म्हणण्यात आलं आहे की बघा, हां, आता जो उद्योग आहे त्या उद्योगाच्या बाबतीमध्ये तुम्ही एखादा उमेदवार इंटर्नशिप करायला जाणार असेल तर त्याच्यासाठी तो जो काही इंटर्नशिप करायला ज्या कंपनीत जाणार आहे त्या कंपनीच्या बाबतीमध्ये काही पात्रता देण्यात आलेली आहेत बघा. कारण एकाच प्लॅटफॉर्मवरती मी जसं म्हणलो की कंपनीचं पण रजिस्ट्रेशन होणार आहे, म्हणजे कंपन्यांना मनुष्यबळ पाहिजे तिथं त्या कंपन्या येणार आहेत आणि त्याच ठिकाणी काय केलं जातं उमेदवारांचं पण रजिस्ट्रेशन होणार आहे. सो या ज्या रजिस्टर करणाऱ्या कंपन्या आहेत ना त्यांच्यासाठीची पात्रता काय देण्यात आली की उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा, म्हणजे जो काही कंपनी असेल त्यांचा उद्योग जो असेल तो महाराष्ट्र राज्यामध्ये कार्यरत असणं काय तर गरजेचं आहे, पहिला मुद्दा. दुसरा काय आहे की आस्थापना असेल किंवा उद्योगाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावरती नोंदणी केलेली असावी. म्हणजेच जे काही आपण स्किल असेल, एम्प्लॉयमेंट असेल, एंटरप्रेन्योर्स असेल, नाविन्य विभाग जो आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा, तर त्याच्यावरती काय केलेले असले पाहिजे तर या उद्योगाची नोंदणी असणं गरजेचं आहे बघा. आणि या उद्योगाची म्हणजे हा जो काही स्थापन केलेला उद्योग जो आहे किमान तीन वर्षापूर्वीचा असणं काय आहे तर गरजेचं आहे. आणखी त्याच्यामध्ये जो एम्प्लॉयमेंट प्रॉव्हिडंट फंड असेल, E E S I C असेल, जी एस टी असेल, सर्टिफिकेट ऑफ इनकॉर्पोरेशन असेल, त्याचबरोबर डी पी आय टी असेल आणि उद्योग आधाराची नोंदणी केलेली असावी. म्हणजे हे डॉक्युमेंट्स जे असणार आहेत ना हे त्या कंपनीच्याकडे असणं काय आहे तर गरजेचं आहे, कंपन्यांच्या बाबतीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता जो उमेदवार असेल की ज्याला काय करायचं आहे तर या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, तर त्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, एक म्हणजे त्याची पात्रता देण्यात आलेली आहे. एक उमेदवाराची पात्रता जी आहे याच्यामध्ये अठरा ते पस्तीस वयोगटातील तो उमेदवार असणं गरजेचं आहे, पहिला मुद्दा.
दुसरा, त्या उमेदवाराचं जे किमान शैक्षणिक पात्रता जी आहे, एकतर बारावी असावी किंवा I T I झालेला असावा किंवा पदवीधर पदविका म्हणजे डिप्लोमा झालेला किंवा पदवीधर किंवा पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं असावं असं सांगण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा की तो उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, महाराष्ट्राचा अधिवासी असला पाहिजे असं सांगण्यात आलेलं आहे. उमेदवाराची आधार नोंदणी असणं काय तर गरजेचं आहे आणि जे आधार कार्ड असेल ते बँकेला संलग्न असणं काय तर गरजेचं आहे बघा. आणि त्याचबरोबर या उमेदवारांना जसं मी म्हटलो की जिथं कंपनी पोर्टलमध्ये रजिस्टर करणार आहेत ना त्या ठिकाणीच या उमेदवारांना पोर्टलवरती रजिस्ट्रेशन संकेतस्थळावरती नोंदणी करणं गरजेचं आहे. कुठलं आहे तर कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावरती नोंदणी केलेली असावी बघा. आता इथं शैक्षणिक पात्रतेच्या आधारावरती बघा विद्यावेतन जे असणार आहे ना ते ठरवण्यात आलेलं आहे. जसं की बारावी पास असेल तर प्रति महिना सहा हजार रुपये दिले जातील, I T I किंवा डिप्लोमा झाला असेल तर त्याला आठ हजार रुपये असतील आणि ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर दहा हजार रुपयेपर्यंत विद्यावेतन जे आहे ना त्याला दिलं जाईल बघा. असं काय करण्यात आलं तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ओके, आता या संदर्भातली जी संलग्न माहिती जी असणार आहे ती माहिती कुठे भेटेल तर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. कौशल्य, रोजगार, उद्यो उद्योजकता व नाविन्यता विभाग महाराष्ट्र शासनाद्वारे ही काय करण्यात आलेली आहे तर हा निर्णय घेण्यात आला आणि या डिपार्टमेंटलाच तुम्हाला याच्या संदर्भातली डिटेल इन्फॉर्मेशन भेटून जाईल बघा. ठीक आहे, तर अशा प्रकारची एकदम सिंपल पद्धतीची काय आहे तर ही योजना आहे आणि या योजनेचा बेनिफिट जो आहे तो महाराष्ट्रातील जे पस्तीस वयो पस्तीस वर्षापर्यंत म्हणजे अठरा ते पस्तीस वयोगटापर्यंत जे उमेदवार येत आहेत आणि त्यांची शैक्षणिक पात्रता जर ही असेल तर नक्कीच काय करू शकतात तर त्याचा बेनिफिट घेऊ शकता. पण लक्षात घ्या ही काय असणार आहे तर प्रत्येकाला सहा महिन्याची असू शकते आणि मॅक्सिमम जे असणार आहे एका वर्षासाठी दहा लाख जणांना काय केलं जाऊ शकतं तर या इंटर्नशिपच्या बाबतीमध्ये इंटर्नशिपच्या बाबतीमध्ये ट्रेन केलं जाऊ शकतं. ठीक आहे, तर अशा प्रकारची काहीतरी ही महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. मी इथं थांबतो. जय हिंद मित्रांनो.